यंत्रणा अलर्ट मोडवर आहे. गर्दीच्या ठिकाणी बंदोबस्त वाढवण्यात आलाय. दरम्यान Nashik रेल्वे स्थानकातील सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतलाय Mukul Kulkarni यांनी.
दिल्लीमध्ये स्फोटाची घटना घडली आणि त्यानंतर देशभरामध्ये अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. जे महत्त्वाचे गर्दीचे ठिकाणं आहेत अशा सर्वच ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त हा तैनात करण्यात आलेला आहे. आपण आता Nashik रोड रेल्वे स्टेशनवर आहोत. Nashik रोड रेल्वे स्टेशनवर सुरक्षा यंत्रणा आपल्याला तैनात असल्याचं बघायला मिळतंय. मात्र सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे Bag Scanner आहे हे स्कॅनरच गेल्या कित्येक दिवसापासून बंद असल्याचं बघायला मिळतंय. यावर साचलेली ही जी धूळ आहे या धुळीवरनच आपल्याला कळतंय की याचा वापरच गेल्या कित्येक दिवसापासून होत नाहीये. सुरक्षा कर्मचारी, RPF जवान, Nashik रोड Police रेल्वे स्थानकाचे जे कर्मचारी आहेत त्यांच्या माध्यमातून चौकशी केली जाते. मात्र आपण बघतोय की प्रवासी येत आहेत, त्यांच्या बॅगमध्ये साहित्यामध्ये काय आहे याची माहिती मिळत नाही. इथे खरं तर Metal Detector असणं आवश्यक होतं. काही वर्षापूर्वी इथे Metal Detector होतं, परंतु आता ते देखील बघायला मिळत नाही. Nashik रोड रेल्वे स्टेशनवर कधी सुरक्षा व्यवस्था अधिकाधिक कडक होणार हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. आता सुरक्षेसाठी अनेक ठिकाणी CCTV लावण्यात आलेली आहे. जवळपास दीडशेच्या पेक्षा जास्त स्टाफ हा चोवीस तास इथे तैनात असतो. शिफ्टनुसार त्यांचं कामकाज चालतं. Police यंत्रणा सतर्क आहे, RPF यंत्रणा सतर्क आहे. मात्र अत्याधुनिक तपासासाठी जी यंत्रसामुग्री इथे पाहिजे ती सध्या तरी बंद असल्याचं बघायला मिळतंय. त्यामुळे लवकरात लवकर इथली सुरक्षा व्यवस्था अधिक कठोर करण्याची गरज या निमित्तानं उपस्थित होत आहे. कॅमेरामन मयूर बारगजेसह Mukul Kulkarni, ABP Majha, Nashik.
आणि या बातमीसह बुलेटिनमध्ये आत्ता वेळ.